मंडळी, आज खरं आग्रह झाला म्हणून मी या कार्यक्रमाला आलो. काल परवाच्या भाषणातही मी स्पष्ट सांगितलं होतं की भाऊबीजेला मी पुण्यात होतो आणि माझी एक बहीण तिथं असते, एक बहीण इथं असते, एक बहीण बंगलोरला असते आणि एक सगळ्यात मोठी आपल्यात राहिलेली नाही. संजय बाबा जेव्हा बारके होते, मी तुम्हाला एक फोटो दाखवेन, 4 वर्षाचे होते तेव्हा आमच्या घरात परंपरा होती की सगळ्या चुलत बहिणी सगळे मिळून कुठेतरी आम्ही एका ठिकाणी भाऊबीज करत होतो. संजय बाबा माझ्या मांडीवर बसले होते. अशा प्रकारचा हा फोटो. भाऊबीज हा अत्यंत पवित्र सण, पवित्र नातं. तो परवाच्या भाऊबीजेनंतर माझी मनस्थिती काही ठीक राहिलेली नाही. का ठीक राहिलेली नाही की एखादी मुलगी, तरुण मुलगी एखाद्या लॉजमध्ये जाते काय, ती ऍडमिट होते काय, मला काय त्या लॉज मालकाचं नाव घेण्याची गरज नाहीये, परंतु माझं म्हणणं एकच आहे की आपल्या सगळ्यांना शोभणार हे झालंय का? बाकीचं सोडून दे, तुम्ही राजकारण सोडून द्या. 1200 वर्षाचा इतिहास असलेला आपला भाग आहे. 1200 छत्रपतींचा हा 1600च्या पुढचा इतिहास आहे, आपला त्याच्या आधीचा इतिहास. हा इतिहास जपणं, ही संस्कृती जपणं, मालोजीराव नाईक निंबाळकरांना तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलंय नसेल तर माझ्या बरोबरचे नगरसेवक दिसेनासे झालेत, काही थोडे बरेच राहिलेत. असं कधी हे घडलेलं नाहीये की आत्महत्याची वेळ का आली असेल? पोलिसांचे तपास होतील, आमचं काही कोणावर आरोप नाहीये. अगदी खरं सांगायचं तर मी काय षडयंत्र जमलं, मी तर पुढेच होतो. त्यांचं कोणी नाव घेतलंय म्हणून ते कशाला घाबरले? घाबरले नाही तर एवढं घाबरायचं कार्यकर्त्यांनी रामराजांनी केलं. आता तो प्रल्हाद कुठला रोडे, त्याला मी आधीच सांगितलं होतं की माझ्या नादाला लागू नको. आता त्याला हिसका दाखवल्याशिवाय मी राहीन का? मला तुम्ही सांगा काय माझं नाव घ्यायचं, काय संबंध आहे माझं नाव घेण्याचं? कोणाच्या तरी सांगण्यावर नाही. मग हे सांगणारं जर षडयंत्र असेल मग तुम्हीच घ्या ना, हिंमत असली तर नाव. मी वाटच बघतोय की माझं नाव प्रॉपर माणसाने घ्या, योग्य माणसाने घ्या. उगाच कुत्र्या चुत्र्याला चोराला नका सांगू माझं नाव घ्यायला.
माझी काय इच्छा आहे? कोणावर काय, मी कधी केसेसच केलेली नाही. उलट 22 साली 2 कॉन्ट्रॅक्टरच्या भांडणात मला गुंतवायचा प्रयत्न झाला. मी सभापती होतो. मला कागद दाखवून आज ना उद्या. आर्थिक शाखा पुणे, आर्थिक गुन्हे शाखा पुणे यांचं पत्र सभापती कार्यालयात ते माझ्याकडे होतं आहे. मी काय बोललो नाही. गुन्हे कोणाचे आणि सांगतात काय की याच्यात रामराजांनी या कॉन्ट्रॅक्टरला पुण्याच्या त्यांच्या घरी बोलवून त्यांच्याकडे खंडणी मागितली म्हणून त्यांना अटक करा. हा आग्रह धरणारा कोण? दुर्दैवाने त्यांच्या, मी जे नेहमी म्हणतोय गेले 2 दिवस की मुख्यमंत्र्याच्या न्याय मुद्द्यावर माझा विश्वास आहे, हे कारण आहे की आज मी इथं सांगतो. त्यांच्यापर्यंत बातमी केली, त्यांनी फोन करून सांगितलं की कुठल्याही राजकीय माणसाला याच्यात गुंतवायचा प्रयत्न होणार नाही, करू नका. जे काही योग्य असेल त्या कॉन्ट्रॅक्टरची भांडणं असतील त्यांचं ते बघून घेतील, तपशिलात मी जाणार नाही. हे कोण करतो हे सगळ्या गोष्टी? मी करतो. अहो, मी राजकारणात आलो, 96 साली मी आमदार झालो. या गटातटात असलेल्या तत्कालीन सगळ्या लोकांचे कार्यकर्ते आमच्यात मिक्स झाले. काही जण झाले नाही ते वेगळे राहिले. हनुमंतरावच्या कार्यकर्त्याला कधी त्रास दिला? चिमणरावच्या कार्यकर्त्याला कधी त्रास दिला? डॉक्टर भैटेच्या पहिल्यापासूनच आमच्या बरोबर, सुभाषरावांचे कार्यकर्ते आमच्या बरोबरच आले. कोणाला आम्ही त्रास दिला आणि पोलीसचं राजकारण केलं म्हणून या आज आमच्यावर आरोप करतायत. एक जण शहाणे ते म्हणाले की याचा मास्टर माइंड कोण आहे? घे ना नाव, हिंमत असली तर, हिंमत असली तर नाव घे. मग मी बोलतो 85 सालपासून कोणी कुठं काय कोण उधळले. पण त्यांना माझी एकच विनंती आहे की कोणाच्या किती आहारी जावं ते ज्याने त्यांनी ठरवायचं. सुदैवाने त्यांची मुलं चांगली आहेत, त्यांच्याकडे बघून आम्ही गप्प असतो. परंतु त्यांनी जर ताणलं तर तुटोस्तपर्यंत मी ताणीन. मी तुम्हाला घाबरलो नाही, तुमच्या मागचा जो मास्टर माइंड आहे त्याला तर चुकून घाबरत नाही. काय करेल तो जास्तीत जास्त आम्हाला 77व्या वर्षी तुरुंगात टाकेल, टाकच. आणि बघ तू फलटणमध्ये कसा राहतो. तुरुंगात ना तुला थर्ड लागेल.
टाकूनच बघा. आणि हा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. मी कधी तक्रार केली तुमच्याकडे सार्वजनिकरित्या? कधी बोललो? कधीच नाही. आता मुख्यमंत्र्याला कळलं म्हणून मी तिथं वाचलो, नाही तर मला 368 खंडणीच्या गुन्ह्यात आतच अडकवलं असतं सभापती म्हणून. ही यांची कला, ही यांची कृती, हे यांचे संस्कार. आमच्यावर संस्कार मालोजीराव नाईक निंबाळकरांचे. नाईक निंबाळकर नाव आलं तर लोकांच्यासाठी आपल्याला झिजायला लागतं, हे आमचं बाळकडू. आणि यांचं याला गुतव, त्याला गुतव, तिकडं जा, इकडं ये, तुझी वाळूचे धंदे बंद करतो, माझ्याकडे आला तर तुला वाळू देतो. आता हे काय चाललंय हे आम्हाला वर्षभर कळत होतं. राजकारणाचा भाग ह्याच्यात फार कमी हो. आजची इलेक्शन फलटणच्या इतिहासाला काळीमा लागणाऱ्या या गोष्टी या घडल्यात. ह्यांना जर सत्तेबाहेर तुम्ही जर काढलं नाही, आमच्या 1000 चुका झाल्या असतील, आमचे 12,000 चुका आमच्या नगरसेवकांनी केल्या असतील. परंतु हे राजकारण, असल्या प्रकारचं राजकारण तुमच्या घरादारापर्यंत येईल हे मी तुम्हाला 5 वर्ष सांगत होतो आणि ते तुमच्या उंबरठ्यात प्रवेश झालेला आहे. त्या दुर्दैवी मुलीची आत्महत्या आहे का खून आहे हे पोलिसांचं घेणं, हे शासनाचं घेणं आहे. मला काय त्याशी करायचं घेणंच नाही. 4 कारखाने आहेत आपल्या तालुक्यात. एक उपळव्याचा ह्या सद्ग्रस्तांचा, एक आदरकीचा, कापशीचा, शरयू, श्रीराम आणि श्रीदत्त. तिथे काय कामगार नव्हते बीडचे, संजय बाबा बोलले ते तर चेअरमन होते. आमच्या तालुक्याच्या कुठल्या, आमच्या कारखान्याच्या कुठल्या मुकादमानी आतापर्यंत आमचं नाव घेतलं एवढं सांगा. ही संस्कृती आपली. या बाबाला हे माहित नाही बीड जिल्हा नाईक निंबाळकरांची जागीर होती हे त्याला माहित नाही. तिथेही आमच्या पूर्वजांच्या समाधी आहेत. हा अशा गोष्टी हा करतो, ह्याची चूक नाही आहे. इकडं सगळीकडेच हा प्रकार चालू झालेला आहे. या सगळ्या प्रकारातनं या मुलीचा जो बळी गेलेला आहे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात की इन्स्टिट्यूशनल विक्टीम, इन्स्टिट्यूशनल किलिंग, व्यवस्थेचा बळी आहे. आणि आज गेले 2 ते 3 दिवस पोलीस चौकीत त्यांचा एकही फोन जात नाही, मी सुटला. आणि म्हणून मी म्हणलं होतं की त्या मुलीला तिच्या दुर्दैवाने तिचे काही कारणं असतील, तिचे खाजगी कारणं असतील, आम्हाला काय त्याच्याशी घेणं देणं नाही. कशासाठी झालं, कोणासाठी झालं, कोणामुळे झालं, पोलीस बघतील, आम्ही नाव नाही घेतलं. परंतु आमच्या तालुक्याची जी मानहानी झालेली आहे, अहो हे झाल्यानंतर मला किती फोन आले तिकडून.
कुठनं? बीडमधून. अहो ती लोक फसवतात, फसतात, पण आम्ही असले उद्योग करत नाही हो. ह्याला खरं कारणीभूत कोण आहे? SIT झाली, मुख्यमंत्र्यांचे मी आभार मानतो. SITचं कार्यक्षेत्र काय आहे? 277 FIR कोणीतरी मला टीव्हीवर दाखवल्या. या 277 FIR तेव्हा DYSP कोण होता? त्याच्या सांगण्यावरनं झाल्या का? आणि त्याचाही SIT मध्ये समावेश करायला पाहिजे हे माझं ठाम मत आहे. माजी DYSP Rahul Dhas यांचं नाव घेतोय मी, त्यांनी SITच्या पुढे जायलाच पाहिजे. हा गुलाम असल्यासारखा हा माणूस तिथे राहत होता. IPS कशाचा IPS झाला? IPS होता का नाही कोणाला माहित. ही इतका हलकट मनोवृत्तीचा माणूस आपल्याला DYSP म्हणून आणला कोणी? याचा कधी तुम्ही विचार केला का? तुम्ही सच्छील माणसं आहे, कौटुंबिक वत्सल माणसं आहे, कुटुंब वत्सल माणसं आहे, तुमचा कुठं पोलीस चौकीत संबंध? आमचा तरी काय संबंध? वाळूचे धंदे असतील ते प्रांत, तो एक टाकल्या प्रांत आणला होता शिवाजी. वाळूचे धंदे एका आमच्या कार्यकर्त्यावर 1.5 कोटीचं वाळू रॉयल्टी, 1.5 कोटी. अहो काय त्याला अर्थच राहिलेला नाही. हिटलरच्या जमान्यात ज्या पद्धतीने छळछावण्या तयार झाल्या ना, तशाच या छळछावण्या या तालुक्यात प्रत्येक डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून कार्यकर्ते प्रेम संजय म्हणले, आम्ही कोणाला बोलवलो? आम्ही कुठल्या कार्यकर्त्याला म्हणलं की तुझा धंदा बंद पाडतो, तू इकडे नको. आम्ही असले उद्योग करणारी माणसं नाही आहेत. प्रत्येक कार्यकर्ता जो तिथे गेलेला आहे, तिथे परवा साखरवाडीत रावलं नाही म्हणून नावच घेतली, नावं ही आपली जीभ विटाळून घेण्याचं मला काही कारण नाही आहे. जे कोण महाराज गेले सगळे, त्यांना आता कोणाची ओढणी मिळणार आहे एवढंच बघायचं, एवढं लक्षात घ्या. आणि त्यांना मी तेव्हाही सांगितलं होतं, तिथं परतीची वाट नाही. इतकंच नव्हे तर माझ्या कानावर आलं होतं, एक सद्गृहस्थ आमच्यातले गेले होते, त्यांचे कार्यकर्ते म्हणाला, त्यांनी सांगितलं रात्रभर विचार कर, इथनं आमच्याकडनं परत जाता येत नाही. आणि मग माझं तुम्हाला म्हणणं आहे की आम्ही 30 वर्ष काय केलं, तुमचं पुढे 30 वर्ष काय होणार याचा विचार करा ना तू. अहो एका 5 वर्षात यांनी एवढं सगळं संपवलं. 91 सालची एक गोष्ट सांगतो मी तुम्हाला. मी नगराध्यक्ष होतो. मालोजी आपलं नगरपालिकेच्या समोर जे गाळे आहेत ते गाळे मानसिंग बसला आहेत, वरच्या मजल्यावरचे गाळे जात नव्हते तेव्हा मानसिंग. मी फोन केला एका शेट्टीला, तो ठाण्याचा होता. म्हणाला की नाही भाई, हम नहीं आने वाले यहाँ पे, यहाँ बहुत गुंडागर्दी है. ही 91ची गोष्ट. आणि आता मला तुम्ही सांगा, अशा प्रकारचं वातावरण असलं नवीन इंडस्ट्री येईल का? नवीन मुकदमा आमच्या 3 कारखान्यावर, आमच्या कंट्रोलमध्ये असलेल्या 2 कारखान्यावर मुकदम नाही आलं तर नुकसान कोणाचं होणार? यांचं काय झालं, आम्हाला काय करायचं? अहो यांच्याबद्दल कितीही बोललं तरी त्या आगवणे मॅडमचं क्लिप आहे, मी वाजवून दाखवीन. त्या बाईने कंटाळून शेवटी त्यांना फोन केला. आणि तुम्हाला मी स्पष्ट सांगतो की मी माझा त्यांचा काढायचा संबंध नाही. त्यांच्या मुलींचे फोटो मी जेव्हा बघितले, व्हिडिओ, त्या आत्महत्येला तुमच्यापैकी कोणाला जर वाटेल का आपल्या मुलीने आत्महत्या करावी, तर महिला बसल्या आणि त्या बाईला हे महाराज म्हणतायत की सगळं मिटवतो, रामराजांचं नाव घे. हे कुठलं आगवणे काय माझा कार्यकर्ता होता, भांडणं त्यांची बेआबरू. आता ज्याला आबरू नाही त्याला बेआबरू कशी होईल हेच मला कळत नाही. आबरू नाही, रामराजांचं नाव घे. आता बोलू का भाई, तोंडावर आलं पण आज नको बोलू, मी वाट बघतोय की नाव कधीतरी माझं घ्यावं. मग त्यांचा इतिहास सगळा सांगतो आणि त्यांच्या इतिहासात तुमचं भविष्य नडलं. सगळ्या काही माणसं असतात ते जन्मजात गुन्हेगार असतात, त्यातला हा प्रकार. त्यांना संस्काराचं काही लागत नाही, त्याला सायकोपाथ असा शब्द आहे, ते सायकोपाथच आहे ते सद्गृहस्थ. आणि त्यांना जर तुम्ही जर परत त्याचा थारा दिला, मला एक सांगा, मी त्यांना अंगावर घेतो, मी त्यांच्यावर टीका करतो, आणि सिक्युरिटी कोणाला? त्यांना 4 गाड्या घेऊन फम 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 फम. मी ऐकलं इथंच कुठेतरी आज सकाळी आले होते का काल, आता रविवार आहे ना, काल आले होते. शनी महाराजालाही साडेसाती लावणारा गृहस्थ आहे. शनी महाराज आला, काय बोलायचं त्याला? हे आमचे इलेक्शन नाही आहे, हे तुमच्या भविष्याचे इलेक्शन आहे. पटत असलं, घाबरणार नसला तर आमच्या बरोबर या. 4000 खोटे अर्ज, खोटे मतदार इकडचे तिकडचे नेले. कोणी नेलं? आम्ही केले. वॉर्ड इकडचे तिकडे केले. नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे रामराजांना सोयीचे आहेत, मग आता कपाळाला हात लावून बसले.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.